मला जेव्हा निलेशने, डॉक्टर निलेश साबळेने कॉल केला, तोपर्यंत माहिती नव्हतं की हा कलर्सला होतोय वगैरे, काहीच कल्पना ते लोक कमेंट्स करत असतात, म्हणजे भाऊ म्हणा, ओमकार, पण तोही बघते बघते, असले की बघते, माळाच्या साडीसारखं यश कधीच कोणाला मिळालं नाही, जे खरं-खुरं यश होतं.
निलेशवरही मग पुन्हा घरी जाऊन टीव्हीवर पाहता? बघते नाही. त्याच्या आधी
अशोक लक्षाचे सिनेमे सगळे चालत होते, ती लाट होती आणि अचानक माहेरची साडी आला आणि परत 15 वर्ष रडारडीची लाट आली.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाच्या सेटवर मी आले आणि माझ्यासोबत आहे अलकाताई. खूप खूप स्वागत आहे ताई, कशा आहात?
Thank you very much. मस्त मस्त. या सेटवर आल्यामुळे अजून फ्रेश झाले खूप, हसते, एनर्जी मिळते, आठवडाभर परत फ्रेश होते, रिचार्ज होते. <laughs>
आणि तुम्ही कायम हसत हसत नाही म्हणणार मी, एक हसतमुख चेहरा असतो ना आपला, तसा आहे तुमचा.
हो. पडद्यावर रडवते पण बाहेर मला हसतमुख राहायलाच आवडतं.
हो ना?
म्हणजे कोणाकडे असं गंभीर बघायला पण फार असं आवडत नाही मला. असं वाटतं कोणाचंही welcome, तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असेल, समोरच्याच्याही चेहऱ्यावर स्माईल येतं, तर ती पॉझिटिव्हिटी असते असं मला वाटतं आणि त्याने तुम्ही जोडले जाता. तर ही पॉझिटिव्हिटी आमच्या सेटवर खूपच आहे. घर झालं आहे आमचं हे, खूप मजा येते. म्हणजे आम्ही त्या मंगळवारची वाट बघत असतो शूटची, सगळेजण आमचे सगळे भेटतात आणि आम्ही खरंच ते सगळे ॲक्ट आहेत ते एन्जॉय करत असतो.
नक्कीच. पण हा कार्यक्रम आता सुरू झाला तेव्हा तुम्हाला आधी फोन आला असेल की अलकाताई तुम्ही आहात, तुमच्यासोबत भरत सर सुद्धा आहे. काय आलं मनात? आणि
भरतचं नाव तरी मला नंतर समजलं. मला जेव्हा निलेशने, डॉक्टर निलेश साबळेने कॉल केला तेव्हा आम्ही मग नंतर ठाण्यात मीटिंग केली वगैरे. मग म्हटलं, सगळं विचारलं, ते म्हणाले, मग मला तोपर्यंत माहिती नव्हतं की हा कलर्सला होतोय वगैरे, काहीच कल्पना नव्हती. पण ज्या निलेश साबळे ज्या चला हवा येऊ द्याचे पिलर होते, तेच पिलर आमच्याकडे या आता हसताय ना हसायलाच पाहिजे. ऑलराऊंडर मी म्हणेन, डिरेक्टर, रायटर, ॲक्टर आणि प्रोड्युसर सगळे मिळून ते एवढी छान भूमिका निभावत आहेत की टीमला कसं घेऊन चालणं हे निलेशकडनं शिकावं. आणि सांगताना पण जराही कुठे कोणाला असं वाटत नाही. आणि निलेशवरही ते लोक कमेंट्स करत असतात, म्हणजे भाऊ म्हणा, ओमकार, पण तोही तेवढेच एन्जॉय करतो. म्हणजे ना एवढे स्पोर्टिंगली सगळे घेतात, कारण कॉमेडी शोला हे घ्यावंच लागतं. कधी आमच्यावर कमेंट्स असतात पण आम्ही ते एन्जॉय करतो. अरे वा, काय आहे? ही पण कमेंट तर तुमच्यात ते पाहिजे तर तुम्ही शो एन्जॉय कराल. मला त्या कमेंटचा कधी राग आला तर त्या शोला अर्थच नाही राहिला. तर ठीक आहे, हे पण आहे, अरे वा, हे धमाल आहे, हे पण आपल्याला बघायला मिळालं, ही पण एक मजा आहे.
आणि जेव्हा जजेस ते आपल्यावरचे जोक एन्जॉय करतात ना, तेव्हा ते प्रेक्षक डबल एन्जॉय करतात.
डबल एन्जॉय. आणि मला तर वाटतं जजनेच एन्जॉय नाही केला तर प्रेक्षक काय एन्जॉय करणार. आम्ही खरोखर एन्जॉय करतो, म्हणजे कळतं खरंच हसायला येतंय, म्हणजे प्रेक्षकांना निश्चितच हसायला येणार. हो.
पण तुम्ही समोरून या स्किट्स वगैरे पाहता, कार्यक्रम पाहता, मग पुन्हा घरी जाऊन टीव्हीवर पाहता?
बघते बघते, असले की बघते, नाही तर परत मी रिपीट जेव्हा वेळ असेल तेव्हा बघते. <laughs> दुसऱ्या आपल्या जिओच्या ह्याच्यावर बघते, नक्कीच बघते. आवडतं, म्हणजे काय केलंय बघायला पाहिजे, काय चुकतंय त्याही सुधारणा करायला पाहिजेत. आपण शिकत राहायलाच हवं. आपल्याला सगळं येतं हे कधीच नसतं, ही न संपणारं आहे, आपण शिकतच राहायला पाहिजे.
नक्कीच.
पण ताई, या सेटवरती ना एक माहेरची साडी सेंटर दुकान सुद्धा आहे आणि इतकी वर्ष आधी आपण एखादी कलाकृती करून ठेवतो आणि ती अजूनही प्रेक्षकांच्या तितकीच फ्रेशपणे लक्षात आहे. कसं वाटतं?
खूप छान वाटतं, पण ह्याचं क्रेडिट पूर्ण विजय कोंडकेंना आहे. आम्ही त्यातले भाग होतो किंवा आम्ही काम केलं, पण ही कलाकृती विजय कोंडकेंमुळे झाली, पूर्ण झाली. पितांबर काळेंमुळे मी त्या सिनेमात काम केलं, घराघरात पोचले, त्याचं यश अजूनही अनुभवते. अजूनही एक वेगळी नायिका, कारण त्याचा रेकॉर्ड अजून कोणीच तोडला नाहीये. तर त्याचं व्हॅल्युएशन पाहिलं तर आता जवळजवळ 400-450 करोडचा बिझनेस म्हणू आपण, तो कधीच झाला नाही. आता म्हणजे आपण आत्ताचे 100 करोडचे सिनेमे म्हणा, कुठलेही असतील, माहेरच्या साडीसारखं यश कधीच कोणाला मिळालं नाही, जे खरंखुरं यश होतं. तर त्याचं खरंच मी विजय कोंडकेंना म्हणेन की त्यांच्यामुळे हा सिनेमा झाला, माझ्या नशिबात आला किंवा मी पोहोचले घराघरात.
आणि अशा काळात जेव्हा सोशल मीडिया नव्हतं, इतकं प्रमोशन नव्हतं.
नव्हता. आणि महिलांची लाटही नव्हती, म्हणजे महिलांचा सिनेमा एवढा चालेल असं वाटलं नव्हतं, कारण त्याच्या आधी अशोक लक्षाचे सिनेमे सगळे चालत होते, ती लाट होती. आणि अचानक माहेरची साडी आला आणि परत 15 वर्ष रडारडीची लाट आली, परत कॉमेडी लाट, भरत वगैरे आले, अंकुश, सिद्धार्थ सगळे आले त्यावेळी. तेव्हा अशी हे चालू असतं चक्र, म्हणून यश कधी डोक्यातही जाऊ देऊ नये असं वाटतं. अपयशही येत असतं, पण त्याने आपण शिकत असतो, माणसं जोडत असतो.
पण आज खूप छान दिसतंय पिवळ्या रंगाची जी साडी आहे. साड्यांची ही व्हेरायटी पाहायला मिळणार आहे का अलकाताईंच्या?
खूपच खूपच. एक तर चॅनलनेच जबाबदारी माझ्यावरच टाकली. एक तर मी साड्यांमधली किडा आहे, आवडतात. कुठेही जाऊन साड्या विकत घ्यायला कुठेही जाते. साऊथला जाते, बनारसला जाते, येवल्यामध्ये जाते. त्यामुळे साडी हा माझा वीक पॉईंट आहे. आणि मुंबईत तर फिरतच असते, कुठे साड्या दिसल्या ती साडी लक्षात ठेवते अशी जाता जाता, परत त्या दुकानात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाते घ्यायला, वेळ नसला तर.
<laughs>
एवढं मला साड्यांचं वेड आहे. <laughs>
नक्कीच ताई, खूप गप्पा मारायच्या पण आता वेळ कमी आहे.
येस, नक्की नक्की.
आपण पुन्हा भेटू, गप्पा मारू. खूप खूप शुभेच्छा.
Thank you very much, thank you very much.
Thank you.
Yeah.
Thank you.